हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज पोल्ट्रीमध्ये इथे विशेष वेगळं असं काम आहे. तर कुठलं काम आहे, तर यापूर्वी पण पोल्ट्रीमध्ये पिल्लांसाठी हे काम आम्ही केलेलं आहे. तर चला, पाण्याची भांडे स्वच्छ साफ झालेली आहेत. आदिती, आर्यन मुलांची खूप मदत होते आणि अंश काही काम करत नाही आहे, पण आमच्याबरोबर नेहमीच असतो. तर इथे पिल्लांची जी आहे चोची जाळण्याचं काम आहे ते चालू आहे. तर हे मशीन जे आहे हे आम्ही रेंटने आणलेलं आहे. आणि काय होतं की मशीन रेंटने आणल्यानंतर खूप पैसे लागत नाही आहे. विकत घ्यायचं म्हटल्यानंतर त्याला जास्त पैसे लागतात आणि घेतल्यानंतर पिल्लं पण एवढे नसतात की अगदी 2-3 हजाराचाच लॉट असतो कधी आला एकत्र तर, शक्यतो तर 1,000पर्यंतचाच लॉट असतो. आणि त्याच्यामुळं काय होतं की हे मशीन जे आहे खूप महाग जरी नसलं तरी घेऊन घरात पडण्यापेक्षा सध्या रेंटनीच आणलेलं बरं. आणि खूप मोठं जेव्हा काही काम होईल तेव्हा आम्ही स्वतः हे घेऊ. तर इथे मी अगदी पोल्ट्रीत चालले आहेत एडिटिंगला, त्याच्यामुळे तुम्हाला हा आवाज येतो आहे ट्रॅक्टरचा वगैरे. इथे खूप जवळ रस्ता आहे, तर त्यामुळे तुम्हाला माझा आवाज कमी येईल त्या टायमिंगमध्ये. पण मी इथे जे आहे एडिटिंग पोल्ट्रीमध्ये येऊनच करत असते. आणि आर्यन आदितीची इथे पिल्लं पकडण्यासाठी खूप मदत होते. तर यांनी जे आहे तर मशीन ठेवलेलं आहे आणि त्यांच्या हातामध्ये पिल्लं द्यायचे आहेत आणि ते चोची जाळून मध्ये पार्टिशन केलेलं आहे. तर ही साडीचं पार्टिशन केलेलं आहे. आणि ही साडी मी इथे व्हिडिओमध्ये मुद्दाम सारखी सारखी दाखवते, कारण ही साडी माझी फेवरेट साडी होती आणि खूप सुंदर साडी होती. पुण्यामध्ये बिग बाजारला मी ही साडी घेतलेली होती आणि इटालियन सिल्क म्हणून हिचं नाव होतं. तर मला खरंच तर सगळ्याच महिलांना साड्या खूप आवडतात. तर ही साडी माझ्या व्हिडिओमध्ये आता कायमची राहणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही इथे चोची जाळायचं काम करणार आहोत आणि चोची जाळायचं चालू झालेलं आहे. तर 3च्या नंतरची त्यांनी चोची 4ला मी चोची जाळायला इथे सेटअप मांडला होता सगळा. आणि तोपर्यंत मी घरातलं सगळं आवरून घेतलेलं होतं. आणि मग काय होतं की सगळं आवरल्यानंतर घरातलं जे आहे तर मग 7 जरी वाजले तरी पण मला जास्त वेळ लागणार नाही आहे. स्वयंपाक वगैरे जे आहे पीठ मी मळून ठेवलेलं होतं, फक्त भाजी करायची राहिलेली होती. माझं जे शेण शेणकूर होता गायांचा मी सगळं उरकून इथं आलेले आहे आणि यांची आता मुलांबरोबर इथे मदतीला उभी राहिलेली आहे. तर पिल्लं आहे ना तर साधारण 750 किंवा 800 पिल्लं असतील. तर सोनाली गावरांची आता ही जात आहे. यामागे तुम्ही व्हिडिओ बघितलेलेच आहे. तर आपली जी जात होती पोल्ट्रीमध्ये कोंबड्यांची ती कावेरी गावरांची होती. पण यावेळी आम्हाला कावेरी जी आहे तर खूप अर्जंटमध्ये भेटली नाही आहे, म्हणून आम्ही ना सोनाली इथे गावरान आम्हाला जी भेटली ती आम्ही इथे ऑर्डर केली आहे. आणि खरं ही सोनाली गावरांची जात आम्हाला कावेरीपेक्षा पण चांगली वाटली, कारण खूप चांगली म्हणजे तिची जी आहे ना एकदम व्यवस्थित आम्ही ह्या वर्षी आम्ही खूप व्यवस्थित ठेप ठेवलेली आहे यावेळी. तर इथून पुढचं नाही सांगता येते, पण आतापर्यंत खूप आम्ही त्यांना खूप जपलेलो आहे. पोल्ट्री करायची म्हटल्यानंतर पिल्लं जगवणं म्हणजेच इन्कम घेणं हे असतं. तर इथून मागे जे आहे तर इथे पिल्लं जे आहेत जगण्याकडे आम्ही जास्त लक्ष दिलं नाही, पण हे जे पिल्लं आहेत ना तर याच्याकडे खूप जास्त आम्ही लक्ष देत आहोत. तुम्ही बघू शकता.
इथे मी पिल्लं पकडते, आर्यनच्या हातात देते, मग आर्यन जो आहे आदितीच्या हातात देतो आहे आणि अशा पद्धतीने आदिती तिच्या पप्पांच्या हातात देते. तर चोची जाळून पिल्लं जे आहेत पार्टिशन जे साडीचं बनवलेलं आहे त्याच्या पलीकडे टाकून द्यायचे आहे. तर चला, अंश लागलेला आहे नादी मोबाईलच्या, कारण मोबाईल हा अंशच्या हातात कधी नसतो, पण कामाच्या वेळेस हा मोबाईल घेतोच घेतो. आणि आता त्याच्या हातातून मोबाईल घेतला म्हटल्यानंतर माझं काम बंद होणार. त्याच्यामुळे आपण नेहमीच आपण ऐकत असतो की मुलांना मोबाईल देऊ नये, आईवडील मुलांना सहजरित्या मोबाईल देतात आणि नादी लागतायत आणि काम होतं आहे म्हणून. पण मी अंशकडे अजिबात मोबाईल देत नाही आहे. माझा मोबाईल तिथे शूटिंग करण्यानंतर तिथे राहिला आणि त्यांनी घेतला, तरी आम्ही त्याला खूप बोललो आणि त्यांनी तरी पण तुम्हाला सांगते की माझं काम होईपर्यंत त्यांनी मोबाईल आज घेतलेला आहे. तर इतर वेळी माझा मोबाईल जो आहे तो घरामध्ये असल्यानंतर लॅपटॉपवर असतो, कारण मागच्या वेळी पोल्ट्रीच्याच गडबडीमध्ये त्यांनी माझा मोबाईल फोडला होता आणि माझ्या मोबाईल रिपेअरिंगला मला 2000 रुपये खर्च आलेला होता. तर हे मला खूप महागात पडलं होतं आणि मला काही 2-1 वर्ष दुसरा मोबाईलचा विचार करायचा नाही आहे, कारण मी आता एकच मोबाईल ठेवणार आहे. यूट्यूब चॅनलसाठी दुसरा मोबाईल घ्यायचा म्हणजे पूर्ण जे आहे ना तर ते दुसऱ्या मोबाईलमध्ये टाकून घ्यायचं आणि पूर्ण लॉग इन करायचं, हे खूपच त्यापेक्षा मी हाच मोबाईल रिपेअर करून पुन्हा वापरलेला आहे. आणि तर इथे चोची जाळायचं जे आहे तर मला वाटतं की आम्ही साधारण 40 42 दिवसाच्या आणि 50 दिवसांच्या पुढे 40 दिवसांच्या पुढे चोची जाळत असतात, पण आम्ही इथे कम्प्लिटली 2 महिन्यांनी चोची जाळलेल्या आहेत पिल्लांच्या. आम्हाला इथे उशीर झालेला आहे चोची जाळण्यासाठी. तर 2 महिने म्हणजे खूप मोठा काळ गेलेला आहे आमचा चोची जाळण्याचा. म्हणजे साधारण 40च दिवसांचे जे असतात तेव्हा चोची जाळलेल्या बऱ्या असतात, पण आम्ही जे आहे तिथे वेळ घेतलेला आहे, म्हणजे आम्हाला आणखीन 15-20 दिवस आमचे थोडे पुढे गेलेले आहेत, पण तरी पण खूप चांगल्या पद्धतीने इथे आम्ही चोची जाळलेल्या आहेत. मुलांनी खूप मदत केलेली आहे. आणि चोची जाळायला, व्हॅक्सिनेशन करायला तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघतच असाल, माझ्या मुलांचं खूप मोलाचं सहकार्य मला इथे पोल्ट्री फार्मिंगमध्ये भेटतं. आणि माझे मिस्टर जे आहेत ना तर ते पहिल्यापासून, म्हणजे आत्ताच नाही आहे तर पहिल्यापासून प्रत्येक कामामध्ये खूप मेहनती आहेत आणि स्वाभिमानी आहेत. आणि हे मी बघितलेलं आहे, मला त्यांच्याकडून पण बऱ्याचशा गोष्टी ज्या शिकायला भेटलेल्या आहेत. कामाच्या संदर्भामध्ये तर बऱ्याचशा गोष्टी मला खूप चांगल्या त्यांच्याकडून शिकायला भेटलेल्या आहेत. आणि आर्यन पण त्यांच्यासारखाच झालेला आहे, म्हणजे प्रत्येक काम एकदम अचूकपणे तो करत असतो, त्याच्या कामात कुठलीच चूक होत नाही आहे. आणि अंश मात्र अजून खूप लहान आहे. आदिती खूप घाबरते पिल्लांना, आदिती सगळ्यात जास्त भित्री आहे. अगदी तिला झुरळ, पाल ह्या गोष्टींची पण भीती वाटते आणि प्रत्येक गोष्टींमध्ये ती खूप घाबरते आहे. पण ह्यावेळीस जे आहे ना, ह्या संडेला जेव्हा आम्ही हे चोची जाळायचं काम ठेवलं होतं ना, तर आदिती ना खूप स्ट्रॉंग राहिली होती ह्यावेळी आणि तिने पिल्लं पकडून दाखवले आम्हाला. ती बोलली की हे बघ मम्मी, मी पण करून दाखवलं आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने आदितीने जे आहे ना पिल्लं पकडले आहेत ह्यावेळी. आणि खरं तर आदिती बोलणे पण खूप खाती जेव्हा ती व्यवस्थित पकडत नाही आहे. आणि आम्ही तिला बोलून बोलून म्हणजे की तिने प्रत्येक गोष्टीमध्ये धाडस दाखवायला पाहिजे. मला वाटतं की जसं की लहानपणापासून जशी मी होते ना तसं माझ्या आदितीने व्हायला पाहिजे. आर्यन अगदी आमच्यासारखाच आहे, अगदी घाबरत नाही आहे आणि अंश पण तसाच आहे. पण आदितीला जरासं वेगळं बनवायचं आहे, स्ट्रॉंग बनवायचं आहे. आणि आणि त्या दिवशी तिने काहीतरी नवीन वेगळं केलं, कारण ती अगदी पिल्लांना हात लावायची ती, पण एक महिन्याच्या पुढे जे कोंबड्या असतात ना तिला त्यांची खूप भीती वाटते, त्यामुळे ती अगदी जवळ पण जात नाही आहे. अगदी कॉक्रोच पालीला घाबरते, त्याच्यामुळे पिल्लं तर खूप लांब राहिलेले आहेत. पण ह्यावेळी खूप डेअरिंग केली तिने, पिल्लं पकडले. आणि पिल्लं पकडताना काय होतं की पिल्लांचे जे नखं असतात ना ते खूप लागतात, म्हणजे चांगलं रक्त येतं हातातनं, अशा पद्धतीने जे आहेत पिल्लांचे नखं लागतात. तरी पण तिने पण डेअरिंग केली. आम्हाला तर 2 वर्षापासून आता सवय झालेली आहे या गोष्टी ज्या आहेत आता आम्हाला यांची सवय झालेली आहे, त्यामुळे आम्ही याच्यातनं नेहमीचेच असतो. रोज आम्ही हे काम करत असतो, पिल्लू पकडणं, कोंबडे पकडणं, मी पकडते, आर्यन पकडतो आणि आर्यनचे पप्पा, आम्ही तिघे देखील याच्यामध्ये. आणि अंश पण मी म्हणते की त्याला चान्स दिला तर तो आत्ताच ह्या वयामध्ये पिल्लं पकडायला ट्रेन होईल, कारण खूप हुशार आहे अंश पण. आता त्या यांना जे काम आलेलं आहे, थोडंसं आमचं वायरिंगचं काम आलेलं आहे आणि आमचे मोठे बंधू जे आहेत ते माझ्या मिस्टरांचे ते आलेले आहेत आणि इथे ते दोघं काम करत आहेत, कारण काम जे आहेत ना ते लाईटचं आहे, त्यामुळे यांना तिकडे जावं लागलेलं आहे. तर टाईमपास न व्हावं म्हणून मी काय केलं की मी बसले आहेत पिल्लांच्या चोची जाळण्यासाठी आणि मी बसलेले आहे तिथे, व्हिडिओ पण काढते आणि चोची पण जाळते. तर मला जास्त वेळ चान्स भेटला नाही, साधारण अर्धा तास ते तिकडे गेले असतील, काहीतरी काम करायचं होतं वायरिंगचं. आणि मग मी इथे जे आहे तर चोची तुम्हाला दाखवते की अशा पद्धतीने ही चोच जाळायची आहे, म्हणजे हे पिल्लं आहे ना तर पिल्लांना मारणार नाही, तर अशा पद्धतीने व्यवस्थित चोची जाळायची आहे. या अगोदर पण मी चोची जाळलेली आहे पिल्लांच्या, अगदी मोठ्या मोठ्या कोंबड्यांच्या पण मी इथे चोची जाळलेल्या आहेत. आणि खरं म्हणजे आम्ही तर पहिला लॉटच्या ज्या चोची जाळल्या तर आम्ही अगदी मोठे कोंबडे, अगदी 4 महिन्यांचे कोंबडे आम्ही त्यांच्या चोची जाळल्या. आणि तुम्ही विचार करा 4 महिन्यांच्या कोंबड्यांचे नखं किती डेंजर असतात आणि पूर्ण हात जे आहे ना तर खूप असे घाण झाले होते रक्ताने पण आणि कोंबड्यांच्या विष्ठेने पण. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे काम पोल्ट्री फार्मिंगचं काम जे आहे ना हे खूपच <laughs> म्हणजे खूप कामं जे आहेत किळसवाणे कामं आहे त्याचेवाले पण, पण हे ज्याला जमेल त्याला जमेल हे काम, कारण घरी करायचं म्हटल्यानंतर या सगळ्या गोष्टीतून जावं लागतं आणि याच्यामध्ये खूप मेहनत आहे. ह्या सगळ्यांमधून आपल्याला हे सगळं काम करायचं आहे. अगदी कोंबड्यांची घाण म्हणा किंवा कोंबड्यांच्या अंड्यावर असलेली घाण म्हणा किंवा कोंबड्यांवर असलेली घाण म्हणा, हे सगळ्या गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहे जेव्हा आपण घरी फार्मिंग करत असणार आहोत. हां, तुम्ही एखादा गडी लावून काम करून घेणार असाल तर तो विषय वेगळा आहे, तो ते काम त्याला करावं लागणार आहे. पण मग एखादा गडी ठेवायचा आणि त्याला पैसे द्यायचे आणि ते परवडण्यासारखं असलं तर करू शकतो, पण मी तर लगेच नाही ठेवू शकत आहे किंवा मला याच्यात स्वतःच करायला खूप आवडतं. मला अगदी पहिल्यापासून शेतकरी लाईफ खूप आवडायची, मला फार्मिंगची लाईफ खूप आवडायची. पोल्ट्री फार्मिंगची नाही आहे तर मला असं शेती म्हटलं, गाया म्हटलं तर मला खूप आवडायच्या. आणि मी तर ते फार्मिंग करते तर मला जास्त माझा सहवास जो आहे तर ह्या कोंबड्यांबरोबर पिल्लांबरोबर होतो आहे, तर मला आता हे काम आवडलेलं आहे. म्हणजे जे काम माझ्याजवळ असेल ना ते काम माझ्या आवडीचं होऊन जातं आणि त्याच्यामध्ये इन्कम असल्यानंतर ते काम सारखं सारखं करूशी वाटतं.
आणि खूप लवकर आम्ही पिल्लं जे ट्रान्सफर करणार आहोत. आता यांचं जे चोची जाळल्यानंतर आम्ही यांचं जे पूर्ण हे कंप्लीट झाल्यानंतर आम्ही यांना लगेच 3-4 दिवसांनी पलीकडची पोल्ट्री आहे मोकळी, तर त्याला आम्ही पूर्ण स्प्रे करणार आहोत. स्प्रे केल्यानंतर जाळे वगैरे झटकून घेणार आहोत आणि मग पिल्लं आम्ही तिकडे ट्रान्सफर करणार आहोत. बरीचशी कामं राहिलेली आहेत पोल्ट्रीची, जी पहिली आमची झालेली नव्हती. आम्ही ते सगळे कामं करून पूर्ण झाल्यानंतर हे पिल्लं पलीकडे जे तुम्हाला जे पलीकडे मोकळं दिसतं ना, तर तिकडे ट्रान्सफर करणार आहोत. आणि पिल्लं जे आहेत तिथे पकडणं खूप मोठं रिस्की काम आहे, कारण सोनाली गावरानचे पिल्लं एवढे चपळ आहेत, एवढे ॲक्टिव्ह आहेत ना, जेवढे मला कावेरी गावरानची वाटलेली नाही आहे. कारण काय होतं की हे पिल्लू हातात धरणं एक मोठं चॅलेंज होतं. याला खूप एकतर अंधारच पाहिजे असतो, अंधारामध्ये पिल्लं खूप चांगले पकडता येतात. आणि हे जे झालं ना माझ्याकडनं, जे पिल्लं पकडण्याचं खूप मोठं काम झालं म्हणावं लागेल. कारण काय होतं की पिल्लू हे खूप चपळ आहे, अगदी हातातून लगेच निसटून जातं, इतकं डेंजर हे पिल्लू आहे. आणि आदितीची ह्यावेळेस तर खरंच मी खूप तारीफ केलेली आहे, कारण आदितीने खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि मुलांनी नेहमीच असं काम करत राहावं आणि सगळ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनी एकमेकांना हेल्प करत राहावी. तर अंश तर तिकडेच उभा आहे, अंशचं काम चालूच आहे. आणि इथे जे आहे तर चोची जेवढ्या जेवढ्या आम्ही जाळून घेणार आहोत तेवढे तेवढे पिल्लं साडीच्या पलीकडे टाकलेले आहेत. आणि चोची का जाळतात, तर पिल्लांच्या चोची जाळण्यामागचं एक कारण असं असतं की पिल्लं जे आहेत ना, पिल्लांना मारत नाही आहे, मारून खात नाही आहे. कारण खूप माझे पहिले लॉट जे आहेत ना, तर कोंबड्यांनीच कोंबड्यांना मारून खाल्लेलं होतं. तर तुम्ही हे मशीन जवळून बघू शकता, अगदी लाल जो पट्टा तापलेला आहे ना, त्याच्यावरती ही चोच अलगद ठेवली ना तर ती आपोआप जळून जाते. तर मी तुम्हाला आता इथे व्हिडिओ दाखवला आहे की चोच कशी जळते आहे. तर अजून एवढे पिल्लं राहिलेले आहेत. आम्ही 4ला साधारण आम्ही बसलेलो होतो, तर 4, 5, 6, 7 आणि 8 म्हणजे आम्हाला जे लागले ना तर 4 तास आम्हाला पूर्ण हे काम गेलेलं आहे. तर चला, आमची ज्ञानगंगा इथे आलेली आहे. तर आमची ज्ञानगंगा म्हणजे आमची तनू आलेली आहे इथे. आता तनूनी पण इथे आम्हाला सहकार्य खूप केलेलं आहे. तिला खूप भीती वाटायची, आधी तिचीच डुप्लिकेट कॉपी होती, पण थोडी डेअरिंग केली नंतर तिने बोलून बोलून. आणि मग आम्ही पिल्ले एका कोपऱ्यात घातले, मी एका साईडनी बसले आणि आम्ही असं सर्कल केलं. मग पिल्लांचं मस्त असं आमचा जो आहे ना तर चांगला जम बसला. मग आम्ही एका साईडनी कोपऱ्यात पिल्लं घातल्यानंतर ते पिल्लं इकडं जात नव्हते आणि मग मला 7-8 पिल्लं जे आहे एकदम पकडायचे आणि मी आधी तिकडे द्यायचे. मग याच्यामुळे काय झालं की चोची आमच्या पटकन जाळून झाल्या आणि जे काम आहे ते जे 10 वाजता होणार होतं ते आमचं 8लाच झालं. कारण कसं असतं की मुलांना नंतर खूप कंटाळा येतो, 3-4 तास मुलं करू शकतात, त्याच्यानंतर पुढे 3 तास म्हटलं तरी खूप होतं त्यांना. आणि मग तिथून पुढे संडे होता, दुपारपर्यंत पिक्चर बघितला मुलांनी. तिथून पुढे आम्ही हे फार्मिंगचं काम केलं आणि हे काम करणं खूप गरजेचं होतं. हे काम पेंडिंगला होतं आणि पेंडिंगचं काम जे आहे ना हे लांब लांब लांबणीवर चाललं होतं. तर लांबणीवर जितकं काम जाईल ना तर तितकं म्हणजे जेवढे काम लवकर झाले ना तेवढे बरे असतात. कारण खूप मोठे झाले असते ना तर मग ते हातात लागले नसते, त्यांची नखं मोठी झाली असते, हाताला लागले असते, असे कंडिशन्स तयार होत असतात. तर तनू बघू शकता किती घाबरती आहे. तर तनू आदितीची बहीण आहे, मोठ्या काकूंची मुलगी आहे. तर आली, ती नेहमी येत असते माझ्याकडे इकडे. आणि आल्यानंतर तिथे घास वगैरे घ्यायला आल्यानंतर तनू नेहमी येते आणि आल्यानंतर माझ्यापाशी थांबते. मुलं घरी नसले तरी ती थांबत असते. तर बघा आता जो आवाज आला पत्र्यावर जोराचा, तर नारळाची फांदी पत्र्यावर पडली आणि किती डेंजर आवाज आला. तुम्ही पुन्हा रिव्हर्स जाऊन आवाज ऐकू शकता. तर ज्या दिवशी माझ्या कोंबड्या नेलेल्या होत्या वाघाने किंवा बिबट्याने नेल्या असाव्यात, तर त्या दिवशी असाच आवाज झाला. मला वाटलं की फांदी नेहमी पत्र्यावर वाजते त्या पद्धतीचाच आवाज झाला. तर एडिटिंग करताना तो आवाज झाला म्हणून मला वाटलं की तुम्हाला हे सांगावं. तर चला पिल्लं जे आहे तर इथे मी बसलेले आहे चोची जाळण्यासाठी. मला खरं तर सगळेच पोल्ट्रीचे कामं करायला खूप आवडतात आणि हे मशीन जेव्हा माझ्याकडे 4-5 हजार पिल्लं येतील तर तेव्हा मी हे मशीन पण घेईल, म्हणजे घरच्या घरी जे आहे चोची जाळायचं काम अगदी सोपं होऊन जाईल. आणि मेन म्हणजे काय होतं की घरी मी आणि माझ्या मुलांनी पण हे काम केलं असतं, पण हे इलेक्ट्रिक काम मला अजिबात जमत नाही. की ही पिन खोसायची म्हटलं, जशी आधी ती पिल्लं धरायला घाबरते ना, तर तशी मी जे आहे ना तर लाईटला घाबरते असते किंवा वायरला, असं कुठली गोष्ट आहे ना तर होल्डरमध्ये पिन असं खोसायची म्हटले तरी मी खूप घाबरते, बटनला हात लावायचं म्हटलं तरी घाबरते, मला याची खूप भीती वाटते. तर मी त्या बाबतीमध्ये भित्री आहे. बाकी मला कुठल्या बाबतीत कशाची भीती वाटत नाही आहे. तर पिल्लं जे आहे ना तर खूप व्यवस्थितपणे हाताळावे लागतात आणि खूप उड्या मारतात पिल्लं. तर अशा पद्धतीने जे आहे ना तर आमचे पिल्लं जे पोल्ट्रीतले जे आहे सोनाली गावरांच्या पिल्लांच्या चोची जाळायचं जे आहे तर हे आमचं काम 9 तारखेला पूर्ण झालेलं आहे. पिल्लांना रेग्युलर इथे खाद्य पाणी व्यवस्थित औषधं पाणी मी करतो. शक्यतो आयुर्वेदिककडे माझा जास्त कल आहे यावेळेस. तर मी तुम्हाला मागच्या वेळी पण म्हटलं होतं की आम्ही आयुर्वेदिक जे काय मी पिल्लांसाठी ट्रीटमेंट काय करते आहे तर ते मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवून मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि खूप सिम्पल आहे, असं काही खूपच मोठं नाही आहे. आणि पाणी शुद्ध करण्याचं औषध आम्ही नेहमीच टाकतो आणि त्याच्यामुळे पण पिल्लांना जे आहेत पोटातले जंतू वगैरे मरून जातात. तर आम्ही औषधं देत असतो त्यांना. शक्यतो आम्ही आयुर्वेदिककडे मी माझा यावेळेस जास्त कल आहे. तर खूप नॅचरल पद्धतीने हे पिल्लं मी यावेळेस मोठे केलेले आहे. आणि पोल्ट्रीमध्ये जे आहे ना ही पिल्लं नवीन शिफ्ट करणार आहोत. तर पिल्लं नवीन शिफ्ट करायचे तर मी तुम्हाला तो व्हिडिओ पण नक्कीच काढून पाठवेल की आम्ही नवीन पिल्लं म्हणजे हीच पोल्ट्री आहे पण साईडनी जे तुम्ही बघितलेलं असेल तर पलीकडे जे आहेत ना नवीन आम्ही इथे साईडला ते पिल्लं तिथे ट्रान्सफर करणार आहोत. आणि इथे जे आहे त्या कोंबड खत वगैरे भरून घ्यायचं आहे. आणि इथला जे हा जो पोल्ट्रीचा भाग आहे ना तो पूर्ण साफ करून घ्यायचा आहे, 15 दिवस मोकळा ठेवायचा आहे आणि नंतर इथे स्प्रे करायचा आहे. लवकरच कावेरी गावरांची आपण नवीन पिल्लं घेऊन येणार आहोत. तर कधी आणणार आहे काय ते नाही सांगू शकत आहे, पण आम्ही इकडच्या लॉटमध्ये आपले 500-500 हजार पिल्लांचा जो प्लॅन आहे तो नक्कीच आहे. आता पिल्लं आणल्यानंतर पुढे बिझनेसला मला ते सोपं जाईल, चांगलं जाईल. तर म्हणून मला जे आहे तर कावेरीचे पिल्लं घ्यायचे आहेत. बघू आता कुठलीही जात मिळेल, पण गावरान जात घ्यायची आहे आणि तिचंच संगोपन करायचं आहे चांगल्या पद्धतीने. तशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.